कागल येथे कोल्हापूर विद्युत अप्रेंटिस स्वयंरोजगार संस्थेच्या माध्यमातून कागल व हुपरी सब डिव्हिजनमध्ये कार्यरत बाह्यस्त्रोत कंत्राटी कामगारांना सुरक्षा कवचाचं वाटप करण्यात आले. अध्यक्षस्थानी महावितरण ग्रामीण दोनचे कर्तव्यदक्ष अधिकारी दत्ता भणगे होते. कोल्हापूर विद्युत अप्रेंटिस स्वयंरोजगार संस्था, जवाहरनगर, कोल्हापूर या संस्थेकडून महावितरण कंपनीस मनुष्यबळ पुरवलं जातं. कंत्राटी कामगार हा जबाबदारीनं आणि जोखमीचं काम करत आहे. त्यांना सुरक्षा साधनांची गरज ओळखून कागल, हुपरी या दोन विभागां उपविभागांकडील शेकडो कामगारांना सुरक्षा साधनं वाटप करण्यात आली. कंत्राटी विद्युत कामगारांना हेल्मेट, पक्कड, स्टेटर, स्क्रूड्रायव्हर, हँडग्लोव्ज इत्यादी साधनांचं वाटप महावितरण कोल्हापूर ग्रामीण विभाग दोनचे कर्तव्यदक्ष अधिकारी दत्ता भणगे, कोल्हापूर विद्युत अप्रेंटिस स्वयंरोजगार संस्थेचे चेअरमन जमीर मुल्ला यांच्या हस्ते साहित्य वाटप झालं. यावेळी कार्यकारी अभियंता म्हणाले की कंपनीमध्ये कामाची विभागणी झाली आहे. कंपनीसाठी विद्युत बिलाची वसुली महत्त्वपूर्ण आहे. मेंटेनन्स असो की वसुली, याकडे कर्मचाऱ्यांनी निरपेक्ष, निस्वार्थी वृत्तीनं काम करावं. यावेळी कागल विभागाचे उपकार्यकारी अभियंता अमित कुमार आळवेकर, हुपरी सब डिव्हिजनचे उपकार्यकारी अभियंता, संस्थेचे सचिव आरिफ तांबोळी, संचालक रमेश कांबळे, व्यवस्थापक मोहसिन तांबोळी, एल डी सी शौकत मुलानी, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेचे ग्रामीण विभाग दोनचे अध्यक्ष किरण माळी, कागल सब डिव्हिजनचे अध्यक्ष राजेंद्र ढाले, हुपरी सब डिव्हिजन अध्यक्ष अविनाश कांबळेंसह पदाधिकारी व शेकडो वीज कंत्राटी कामगार बांधव उपस्थित होते. प्रास्ताविक सचिव आरिफ तांबोळी यांनी केलं, तर आभार कागल सब डिव्हिजनचे अध्यक्ष राजेंद्र ढाले यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.